जामखेड तालुक्यातील नान्नज येथील श्री नंदादेवी विद्यालयात 15 जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांचे पुष्पवर्षावासह पुष्प देऊन वाजत गाजत स्वागत करत विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवत नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करण्यात आली आहे.
साधारण 15 जून रोजी संपूर्ण राज्यभरात शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असते. उन्हाळा सुट्टीनंतर 15 जूनला सर्व प्राथमिक शाळा, हायस्कूल्स सुरू होत असतात. शाळेचा पहिला दिवस काही वेगळाच अनुभव देऊन जातो. त्यातच शाळा आणि शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवून शिक्षणाची आवड गोडी निर्माण व्हावी यासाठी शासकीय शाळा महाविद्यालयांसह अनेक शैक्षणिक संस्थांना विविध उपाययोजना करून विद्यार्थ्यांची मानसिकता वाढीस लावण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. असाच हा एक अनोखा कार्यक्रम जामखेड तालुक्यातील नान्नज येथील श्री नंदादेवी विद्यालयात राबविण्यात आला. 15 जून शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधत प्राचार्य टेकाळे सर, सर्व शिक्षक वृंद, ग्रामस्थ, पालक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेत नव्याने दाखल होणाऱ्या इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांचे वाजत गाजत पुष्पवृष्टी करत पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच याच शाळेतील विशेष गुण संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे माजी प्राचार्य नागरगोजे सेवानिवृत्त झाल्यामुळे नवीन पदभार स्वीकारून काम पाहणारे नवीन प्राचार्य टेकाळे सर यांचा शालेय प्रशासन आणि नागरिकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन राजू महारनोर यांनी केले तर आभार म्हस्के सर यांनी मानले. यावेळी नंदादेवी विद्यालयाचे माजी प्राचार्य नागरगोजे सर, विद्यमान प्राचार्य Tekale sir, Patil sir, RSP सेवक Minde sir, Jadhav sir, Shinde Jyotik, Raju Maharnor, Mhaske sir यांच्यासह शालेय व्यवस्थापनचे शहाजीराजे भोसले, पालक, ग्रामस्थ आणि सर्व स्टाफ, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्राचार्य टेकाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या आहेत.
विद्यार्थी बेशिस्तपणे वागला तर त्याचा नावलौकिक खराब होतो. शिस्तीत वागल्यानंतर आपल्या अभ्यासावरती त्याचा सुकर चांगला असा परिणाम होतो. आणि आपल्या अंगी संयम असावा. आपले मित्रमंडळ असतात, आपले वडीलधारी माणसं असतात, आपल्या गावातली काही ज्येष्ठ माणसं असतात, यांच्याशी वागताना अतिशय संयमानं, अतिशय त्यांच्याशी प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. आदरातिथ्य हा गुण विद्यार्थ्यांमध्ये जर असेल तर विद्यार्थी निश्चितच भावी आयुष्यामध्ये आपल्या जीवनाची वाटचाल चांगली करू शकतो. शेवटचा मुद्दा राहिला तो म्हणजे समय.
आपण कोणतंही काम जर वेळेवर केलं तर आपल्याला वेळेवरती यश प्राप्त होतं. दिलेला अभ्यास विद्यार्थ्यांनी वेळेवर केला, आपण वेळेवरती शाळेमध्ये आलात, वेळेवरती घरी पोहोचलात, घरातील कामं सगळे आपण वेळेवरती केली, दिलेला गृहपाठ असेल, दिलेलं काही लेखन असेल तेही जर आपण वेळेवरती केलं तर निश्चितच आपल्याला परीक्षेमध्ये त्याचा चांगला उपयोग होतो. बारावीचे विद्यार्थी आहेत, आता ते परीक्षेला सामोरे जाणार आहेत. प्रमाणपत्राची बोर्डाची आपली परीक्षा आहे. निश्चितपणे हे विद्यार्थी आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करतील, नाहीतर काही विद्यार्थ्यांनी सुट्टीतही अभ्यासाला सुरुवात केलेलीच असेल. विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहेत, ते आता वेगवेगळ्या पद्धतीचे पुस्तकं, वेगवेगळ्या पद्धतीच्या शिक्षकांचं मार्गदर्शन या ठिकाणी घेतील. समोर बसलेले सर्वच हे ग्रामस्थ पाहुणे हे आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी नावलौकिक प्राप्त केलेला आहे आणि आपणही आपल्या विद्यालयातून चांगलं शिक्षण घेऊन भावी जीवनामध्ये आपल्या कुटुंबाचा, आपल्या स्वतःचा, आपल्या समाजाचा, आपल्या गावचा, आपल्या शाळेचा नावलौकिक कमावणार आहात अशी एक अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला या शैक्षणिक वर्षासाठी चांगल्या अशा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आणि त्या निमित्तानं प्रथमतः आपण इयत्ता पाचवीमध्ये नव्याने दाखल झालेल्या सर्व मुला आणि मुलींचे स्वागत केले आहे. तसंच दहावी आणि बारावीमध्ये प्रथम, द्वितीय आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. आणि या सत्कारानिमित्त गावातील प्रतिष्ठित विद्यालयाचे माजी प्राचार्य, प्राचार्य, सर्व सेवक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आपण सर्वांनी हा कार्यक्रम शांततेत पार पडला त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.